पोळा सण येत आहे आणि त्यानिमित्त बैलांच्या सजावट साहित्य जे मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी बैलांच्या मोरक्या असेल, बाशिंग असेल, त्याचप्रमाणे गेठा असतील मित्रांनो, ज्या कवड्याच्या माध्यमातून या ठिकाणी बनवलं जातं मित्रांनो. आणि याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. आणि आणि पर्सनली काका काका तुम्ही अं, तर काका मला थोडक्यात पहिला तुमचा अगोदर परिचय द्या.
रामदास भिकाजी परसने, खापरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बर, तर अ, मला सांगा तुम्ही जे ह्या कवड्याच्या माळा जे आहेत तर या साधारणपणे किती वर्षापासून तयार करताय?
हे पस्तीस ते चाळीस वाजून तयार करतो. हा माल जळगावला भेटतो. हा कवडी जळगावला भेटते. यंदा कवडी मागे चारशे रुपये किलो. हा चाळीस हजाराचा एक क्विंटल माल आणला. याचा हा गेटा आहे. हा गेटा म्हणला तर याला जो गोंडे लावत राहिले, हे बैलाच्या गळ्यात राहतो हा गोंडा.
हा.
हे बाशिंग मोरकी हे याला तीन आधी ते कवडे फोडायला भरपूर वेळ लागतो. नंतर याला तीन रोज बनवायला लागते. हे तीन रोज एक बनवायला, एक जोड हा.
तीन रोज लागतात. एक जोड बनवण्यासाठी.
हा तीन रोज लागतात. हे हा असं ही मोरकी, ही बाशिंग आणि हे तोंडात राहील, हे असं हे शिंगाला राहील वर.
हा.
हो ना, हे जोड बांधायचे, हे असं राहील हे गळ्यात हे बाशिंग, हे वर बाशिंग राहील कपाळापाशी, गळ्यातून आपा राहील, हा हे तोंडात राहील, हे खाल्ला हे असं हे हा, खाली एक जोड हा एक एका बैलाचा.
हा. बर, तर
त्याला हे बाशिंग हा.
हा, तर मला सांगा नेमकी याची किंमत किती आहे?
याची किंमत याचा भाव वाढल्यामुळं तीन हजार रुपये.
जोड आहे.
हा, कारण की कवडी ही कवडी नासाची बारीक कवडी याच्यातून काढावी. हे जम्बो कवडी आहे, ही मीडियम कवडी आहे, हे बारीक कवडी. हे एका क्विंटल पाच दहा कुं- किलो तीन हजार मला हा असाच पडतो. याच्यातून फूट होती कवडी फोडताना एक एक कवडी फुटती, भरपूर क- फूट होती. याचा माल तयार केला जातो.
अ, मोर की व्यतिरिक्त आणखी तुम्ही काय काय बनवता?
मोरकी झाल्यानंतर हा गेठा बनवतो. हा जम्बो कवडीचा आहे. याचं वजन एक किलो सव्वा किलो येईल. मीडियम कवडीचं म्हणला तीन पावशे साडेसातशे ग्राम भरतो. साखर कशी एम एस एल असे माल असतो. टाय हे जम्बो म्हणला दहा सारेच मागे. त्याच्या नंबर दोनचा हा आहे मीडियम, त्याचा नंबर बारीक असा. याचा माल आणून जळगावून आणून माल क्विंटलवर सुभाष चौकमध्ये जळगाव जावं लागतं. उन्हाळ्यात ती कवडी आणावं लागते, आणून एक एक कवडी फोडावं लागते, याच्यानंतर माल बनवावा लागतो. आणि आम्ही बाजारात केला गेलो, शेतकरी म्हणतात काय बाबा काय किंमत आहे? हजार हजार काय करायचं, हे सव्वा किलो कवडी आहे, दोनशे रुपये किलो कवडी आहे आणि ही दोरी पाचशे रुपये देतो. बाबा याचा रोजदारी झाली पाचशे रुपये, माणसाची रोजदारी झाली. ही कवडी पाच मे ज- एप्रिल मे मध्ये आणून एक एक फोडावं लागतं. टायमावर आपल्याला ताण लागली, टायमावर हिर काढल्या जात नाही. दोन महिने पुन्हा आधी आणावं लागतो. दोन क्विंटल कवडीला नव्वद पंचेचाळीस नव्वद हजार रुपये खर्च येतो. याजानं पैसे काढून ते याजानं पैसे काढून आधी लावावं लागतात. पोळ्याचं विकल्यानंतर पैसे द्यावे लागते.
तर अ, मला सांगा आता हे माळ बनवायला किती दिवस लागतो मला?
या हा गेठा म्हणलं ना, हा एक रोज बनवायचा, एक दीड कवडी फोडून बनवायला एक रोज लागतो, याला तीन रोज लागते बाशिंग मुरकी बनवायला.
बर बरं, आता याची काय रेट आहे?
हा इथे बाराशे रुपये जो सव्वा एक जम्बो कवडीचा.
बरं.
दुसरा आहे मीडियम कवडीचा आहे आठशे नऊशे साडेसातशे पण वरती मीडियम कवडीचा.
बर.
म्हणजे मीडियम म्हणजे वजन कमी, कवडी कमी.
बर.
हा जम्बो ह्या.
बरं, आपल्या इकडे बाजारामध्ये सगळ्यात जास्त मागणी कोणत्याला असते बरं?
आता शेतकरी पाहून सारे गेठे बी घेते, हे बी घेते, ते मागणी आहे भरपूर. मोर हा बाशिंग मोर घेते, हे बी मागते ना.
आपल्या जालना जिल्ह्याव्यतिरिक्त तुम्हाला जर बाहेरच्या जिल्ह्यात जर शेतकऱ्यांना जर माल द्यायचा असेल तर त्यासाठी काय प्रोसेस आहे तुमची?
त्यांनी आठ रोजाच्या पहिले बुकिंग, माल बुकिंग करायचं, ऑर्डर करायची आणि आठ रोजाच्या आत माल घेऊन जायचं. कुठं येते काय इथं खापर घेतलं ते जालन्याला पाठवायचं, कुठं ते आले की आपण देऊ शकतो. बाशिंग पाहिजे याची आर एस सांगायची, मग गेठ्या जोड लागला तो बी आहे, हा बाशिंग मोरकी बी आहे, आणि सांगायचं देऊ शकतो आठ रोज पोळ्याच्या आधी. आठ रोज माल तयार करून देऊ शकतो आठ रोज पोळ्याच्या आधी, पण टायमावर बाजार चालू झाल्यावर नाही होऊ शकणार. हा
हा, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आठ दिवस अगोदर कमी कमी या ठिकाणी यांना ऑर्डर द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला माल तुमच्या घरपोच किंवा तुम्ही इथून त्यांच्या ठिकाणी येऊन घेऊन जाऊ शकता, काही अडचण नाही. हा, जर तुम्हाला घरपोच जर लागत असेल तर मग तुम्हाला त्याचा अतिरिक्त खर्च द्या. तर मला सांगा, तुम्हाला ह्या कामामध्ये कोण घरचं कोण कोण मदत करू लागतं?
ह्या कामामध्ये आमची लक्ष्मी कवड्या फोडते, काम करते. आमचे मुलं आहे, विजू नावाचा मुलगा आहे तो काम करतो, राजू काम करतो. ह्या नातवंड हे फोडू लागते, सुनाबी करते काम, आता शेतामध्ये जायले संपूर्ण करते. आमचा तेरा चौदा जणांचं कुटुंब आहे, सारे लहान मोठे, चार मुलं आहे, तीन चार सुना आहे आणि नातवंड आहे.
बरं, तर मला सांगा आता तुम्ही हा म्हणजे पोळ्याच्या बाजारात माल तुम्ही समजा किती दिवस अगोदर विक्रीसाठी ठेवताय माल?
हे पोळ्या बाजार पंधरा तारखेला प ऑगस्ट आहे, पंधरा तारखेला शुक्रवार तर पोळ्या आदर शुक्रवार पोळा आहे. ह्या आठ दिवसात बाजार इकडे सुरू होते पंधरा तारखे.
बरं, तर म्हणजे आता आपल्या एरियामध्ये समजा तुम्ही आता पहिला बाजार कोणता करणार आहे?
शुक्रवार माहोरा पहिला शुक्रवार माहोरा, शनिवार भोकरदन, रविवार राजूर, शनिवार देऊळगाव राजा, सोमवार सिंदखेड राजा, टेंभुर्णी, शुक्रवार मंगळवार जाफराबाद. संपूर्ण बाजारात चार मुलं आहे, ते जातो मी माल घेऊन जाऊ शकतो. मी तर सारे बाजारात हजर होतो.
तर शेतकरी बांधव, आपल्या एरियामध्ये तुम्हाला लागलं तर काकांनी सांगितलेलं आहे की या बाजारातून तुम्ही या ठिकाणी परिस्थिती पाहून माल खरेदी करू शकता. जर काही शेतकऱ्यांना आता माल जर लागत असेल तर तुम्ही त्यांच्या गावात येऊन खापरखेडा तुम्हाला यावं लागणार आहे. त्या ठिकाणी येऊन तुम्ही हा माल घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, आपल्यासमोर या ठिकाणी आई आहेत की जे काकांना या ठिकाणी मदत करू लागते या कामामध्ये, तर तुम्ही यांना कशा प्रकारे मदत करू लागता, कसं असतं?
आम्ही अगोदर जळगावहून ह्या कवड्या आणतो, तीनशे चारशे रुपये किलो ना. घरी आणल्यास नंतर त्याला शॅम्पूना याना वगैरे अशा धुवावं लागते, त्याचा असं घाण वास सुटतो. मग ते धुतल्यास नंतर स्वच्छ होत्या. मग लेकरं बाळं आम्ही सगळे लहान मोठे सगळे कवड्या फोडतो आणि मग याचा माल बनवतो. गॅठा, मोरकी, बाशिंग असा माल याचा तयार करतो.
बरं बरं, तुम्ही आता नेमकं तुमची सुरुवात कशी असते नेमकं सकाळून कसं केव्हा?
सकाळी आठ नऊ वाजल्यापासून फोडायला बसतो तर पाच वाजेपर्यंत फोडतो आणि मग उजूक माल करायला चा- सुरुवात करतो.
तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे या ठिकाणी माल तयार होतो मित्रांनो, जो की बैलपोळ्यामध्ये बैलांसाठी सजावटीचा माल आहे. तर तुम्हाला देखील हा माल जर खरेदी करायचा तर नक्की काकांची ते भेट द्या, की ज्यांचं ठिकाण मित्रांनो खापरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी मित्रांनो. तर चला शेतकरी बांधवांनो, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक व शेअर नक्की करा मित्रांनो. जय जवान, जय किसान.